ऑल सेट. इथून आता थेट अजंता. अजिंठा सिक्स्टी सेवन ही आपल्या समोर आहे ती अजिंठा सिटी. तर आता मी आहे अजिंठाच्या एंट्रन्सवरती. थोड्या वेळात बस लागेल. बसचं तिकीट काय साधारणतः तीस रुपये वन टाईमचं. क्यूसमध्ये आपण एंटर झालेले आहेत. चाळीस रुपये तिकीट एंट्री फीस. आपण आलो उशिरा इकडे, एकतर फक्त काही मोजक्याच लेण्यात ते फिरता येणार आहेत आपल्याला. मी आहे आता इथे केव क्रमांक सव्वीसमध्ये आणि इथे सगळ्यात मोठी भगवान बुद्धांची इथे निद्रावस्थेत असलेली मूर्ती आहे, ती आता मी बघणार आहे. तर आता आम्ही परत आलो छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि अजिंठा लेणी फिरत असताना आपल्याला कोलकात्याचा एक मित्र भेटला. तर त्याची आता ट्रेन आहे, तर त्याला आता मी स्टेशनला सोडायला चाललोय. चलो मिलते अभी जल्दी, ठीक आहे. तर हा आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करतोय. तर व्हिडिओ जर आवडला असेल आपला तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कोणी जर नवीन आलं असेल आपल्या चॅनलवरती तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.